नमस्कार, R P recipe and vlogs आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आहे वटपौर्णिमा. तर वटपौर्णिमेनिमित्त आज वडाचं पूजन करण्यासाठी आम्ही सर्व खाली निघालेलो आहोत आणि आज वटपौर्णिमेनिमित्त आपलं छोटंसं लहानसं व्लॉग होणारच आहे. तर आता आम्ही सर्व वडाची पूजा करण्यासाठी खाली निघालेलो आहोत. आम्ही सर्व तर आता खाली आलेलो आहोत. बाकीच्या लेडीज आहेत त्या सर्व पुढे गेलेल्या आहेत. आम्ही तिघीजणीच मागे राहिलो होतो. आमच्या सोसायटीपासून पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावर एक घर आहे, तिकडे आम्ही वटपौर्णिमेचं पूजन करण्यासाठी निघालेलो आहोत. आणि वटपौर्णिमा म्हटल्यावर एक प्रकारचं सण आणि उत्सवच वाटतो की खूप मजा येते. मस्तपैकी नवीन साडी लावायची, असं मस्त सजायचं धजायचं आणि खूप छान वाटतं. तर आता आम्ही फायनली जिथे वडाचं झाड आहे त्यांच्या घरी आलेलो आहोत वटपूजन करण्यासाठी. तर ह्या बाकीच्या आमच्या सोसायटीमधल्या सर्व इथे येऊन पूजा करायची सुद्धा त्यांनी चालू केलेलं. तर आम्ही पण पटकन येऊन इकडे पूजा करायला सुरुवात केलेली आहे. छान असं त्यांनीसुद्धा वडाची फांदी न तोडून आणता एका झाडामध्ये वडाचं एक मस्त असं नाजूकसं रोप लावलेलं आहे. आणि इकडे सर्व आमच्या सोसायटीमधल्या उत्साही महिला व्लॉग करते म्हटल्यावर सगळ्या एकदम खुश झाल्या. बिल्डिंगमधून निघताना सर्वांनी सांगितलेलं पहिलं मोबाईल घेऊन ये, आणि सर्वांना व्लॉग करते म्हटल्यावर खरंच खूप आनंद झाला. आणि इकडे सर्वांनी तर चालू केलेलं होतं पूजा करायला. मी सुद्धा पटकन इकडे ह्यांच्यामध्ये ॲड होऊन त्यांच्यासोबतच पूजा करायला सुरुवात केली. पहिले वडापूजन, वड्याचं पूजन करण्यासाठी पहिलं वडाच्या फांदीला म्हणजे वड्याचं जे झाड आहे त्याला मस्तपैकी पाण्याने धुवून घेतलं, दुधाने आणि पाण्याने, आणि नंतर आपलं हळद कुंकू लावून त्याचं पूजन करून घेतलं.
आपल्या हिंदू धर्मात वटसावित्री व्रताला खरंच खूप महत्त्व दिलेलं आहे. सात जन्म तोच पती मिळण्यासाठी महिला वटपौर्णिमेला व्रत करतात. महाराष्ट्रात हा सण ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथीला साजरा केला जातो. हिंदी पौराणिक कथेनुसार वटसावित्री व्रताचा इतिहास राजा अश्वपतींची कन्या सावित्री आणि तिचा पती सत्यवान वनवासात राहणारा राजपुत्र होता. म्हणजे जो सावित्रीचा पती आहे सत्यवान, तो वनवासात राहणारा राजपुत्र होता. त्यांच्या प्रेमाशी संबंधित आहे ही, म्हणजे आपली वटपौर्णिमा जी आहे ना, ही त्यांच्या प्रेमाशी संबंधित आहे. नारद ऋषींनी भाकीत केलं होतं की लग्नानंतर सत्यवान एक वर्षापेक्षा जास्त काळ टिकणार नाही, आणि ते ज्यांनी नारद ऋषींनी जे भाकीत केलं होतं ती भाकीत खरी ठरली आणि एक वर्षाच्या वरती सत्यवान राहिले नाही. एक वर्ष झाल्यानंतर सावित्रीच्या मांडीवरच सत्यवानाने त्यांचे प्राण सोडले. म्हणून मग सावित्रीने जेव्हा ती भाकीत ठरी ठ खरी ठरते तेव्हा सावित्रीने वडाच्या झाडाखालीच सत्यवानाचे प्राण परत मिळवले. म्हणून ज्येष्ठ महिन्यात पौर्णिमेला म्हणजे ज्येष्ठ महिन्यात पौर्णिमेला स्त्रिया वटवृक्षाची पूजा करतात आणि ती एकदम आनंदी आणि उत्साही होऊन करतात. त्यासाठीच जे आपले लग्नात सात फेरे घेतले जातात, जे आपण सात फेऱ्या मारतो, सात वचनं असतात आपल्या लग्नानंतर, त्याचासुद्धा संबंध आपल्या वटपौर्णिमेसोबतच जुळलेला आहे, मिळलेला आहे. जसे आपण लग्नामध्ये आपल्या हिंदू धर्मात लग्नामध्ये सात फेरे घेतले जातात तेव्हा भटजी आपल्याला सात वचनं सांगतात, ती आप नवरा बायकोने दोघांनी मिळून करायचे असतात सात वचनं पूर्ण. तशीच आपल्या इथं वटपौर्णिमेला सुद्धा हे सात फेरे असतात. सात फेऱ्या मारून आपल्याला सात वचनं ती पूर्ण करून घ्यायची असतात.
आपण जी वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा करतो, सात फेरे मारतो, पण त्या वटवृक्षामध्ये सुद्धा खूप सारी ताकद असते. म्हणूनच व वडाचं वृक्ष कधी पाहिलं का, किती पसरलेलं असतं, किती भरलेलं असतं आणि एकदम भक्कम असं रोवलेलं असतं. म्हणूनच त्याला खूप महत्त्व दिलेलं आहे. आपण ज्या वडाची पूजा करतो त्या वडात प्रत्यक्षात भगवान सर्व प्रकारचे असतात. म्हणजेच आपल्या वटवृक्षामध्ये ज्या जो खोड असतो त्या खोडात भगवान विष्णू विराजमान असतात, ते म्हणून त्या खोडालासुद्धा खूप महत्त्व आहे. तसेच जे आपली वडाची मुळं आहेत त्या मुळांमध्ये ब्रह्मा असतात, म्हणजे ब्रह्मा विराजमान झालेले असतात, म्हणून त्या मुळांनासुद्धा खूप महत्त्व आहे. आणि वडाच्या ज्या फांद्या असतात खूप मोठ्या मोठ्या झालेल्या, त्यांच्या त्या फांद्यांमध्ये भगवान शिव विराजमान झालेले असतात, म्हणून त्या फांद्यांनासुद्धा खूप महत्त्व दिलेलं आहे. म्हणून सांगतात वटपौर्णिमेला वडाच्या फांद्या अजिबात तोडू नये. पण आपली जी वटपौर्णिमा करतात, वडाची पूजा करतात, त्या मुद्दामून वडाच्या फांद्या तोडून आणतात, पण त्याही त्याचा काहीच उपयोग होत नाही. वडाच्या फांदीचं पूजा करून आपली पूजा ती गृहीत धरलीच जात नाही. आणि ज्या वडाच्या ज्या आपल्या बऱ्याच वडाच्या झाडांना बघा पारंब्या फुटलेल्या असतात, त्या पारंब्यांना सावित्री मातेचं रूप मानलं गेलेलं असतं, म्हणून त्या पारंब्यांनासुद्धा खूप महत्त्व आहे. त्यामुळेच वटवृक्षाची पूजा करताना म्हणजे वटवृक्षाची जी आपण पूजा करतो ना त्याला खरंच खूप महत्त्व आहे. आणि त्यामुळे आपल्याला वटवृक्षाची पूजा केल्याने आपल्याला देवांचे खूप सारे आशीर्वादसुद्धा लाभतात. वटवृक्षाची पूजा करून स्त्रियांनी खूप सारे वरदानसुद्धा मागायचे असतात, जे मागतो ते सुद्धा पूर्ण होतात. काही स्त्रिया प्रार्थनासुद्धा करतात की मला व माझ्या पतीला दीर्घ आयुष्य लाभू दे, धनधान्य व मुलं बाळं नातू यांची यांनी माझं घर प्रपंच विस्तारित आणि संपन्न होऊ दे. एवढं सारं मागितलं ना तरीसुद्धा सावित्रींनी तर तिच्या नवऱ्याचे प्राण मागितले, ते पूर्ण झाले. तर आपल्या तर छोट्या मोठ्याच गोष्टी असतात. आणि इकडे आता वडाची पूजासुद्धा आमची करून झालेली होती. आणि इकडे आपल्या मराठी संस्कृतीमध्ये म्हणजे आपल्या हिंदू धर्मामध्ये हळदी कुंकवाला खूप महत्त्व दिलेलं आहे. हळदी कुंकू हे आपल्या सौभाग्याचं लेणं आहे. इथे हळदी कुंकू एकमेकांना देण्याचं आमचं काम चालू होतं. सर्वांना हळदी कुंकू देऊन एकमेकांचे आशीर्वाद घेऊन लहानांनी मोठ्यांचे तर मोठ्यांनी लहानांचे आशीर्वाद घेतले.
खूप बरं वाटलं. एकटं वडा वडाचं पूजन करणं आणि सगळ्यांसोबत करणं खरंच खूप फरक असतो. इथे आमची वटपौर्णिमा वडाचं पूजन तर चालू होतं, बाकीच्या महिला येऊन बाजूला उभ्या होत्या, कारण त्यांनासुद्धा वडाचं पूजन करायचं होतं. आम्हीच इकडे आमचं आमचं वडाचं पूजन करून घेतलं. आमच्या सोसायटीमधल्या सगळ्या बायकांनी लहान मोठ्यांचे आशीर्वाद घेतले, एकमेकींना आशीर्वाद दिले, एकमेकींना हळदी कुंकू दिला. आणि वडपौर्णिमेच्या दिवशी हिरवी साडी, हिरव्या रंगाची साडी, पिवळ्या रंगाची साडी आणि लाल रंगाच्या साडीला विशेष महत्त्व असते, कारण ते एकदम आकर्षित करणारे रंग असतात. आणि इकडे तर आता आमचं वटपौर्णिमेचं व्रत करून झालेलं होतं, म्हणजे वडाची पूजा करून झालेली होती. तर आम्ही आता इकडे सर्वजणी आमच्या सोसायटीमध्ये जायला निघालेलो आहोत. सर्वांनी तर खूप छान छान साड्या लावलेल्या आहेत, सर्वांनी खूप मस्त मेकअप केलेले, कारण वटपौर्णिमा म्हटल्यावर खूप छान आणि चांगला दिवस होता. सगळ्या खूप हसऱ्या आणि छान आहेत. इकडे बाकीच्या सोसायट्यांमध्ये सुद्धा वडाचं पूजन चालू होतं, त्यांनीसुद्धा वडाच्या फांद्या आणून इकडे वटपूजन केलं होतं. आम्ही इथे आता आमच्या सोसायटीमध्ये आलेलो आहोत. सोसायटीच्या खाली साईबाबांचं मंदिर आहे, तिकडे येऊन आम्ही वडाचं व्रताचं जे वाण असतं, जे एकमेकींना प्रत्येक स्त्रियांनी सात जणींना तरी द्यायचं असतं, ते इथे आम्ही एकमेकींना द्यायचं काम चालू होतं. आपल्याकडून वाण द्यायचं, समोरच्याकडून वाण घ्यायचं आणि त्यांचे आशीर्वादसुद्धा घ्यायचे वाणसोबत. तर हे होतं, पहिला वाण आपल्या नवऱ्याला दिला जातो. तर इथेच आता आपला वटपौर्णिमेचा व्लॉग मी एंड करते. तुम्हाला जर हा व्लॉग आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.